हाय, तर आम्ही आज करणार आहोत एक मॅजिक.
हाय.
तर विहान, तुझ्या मनात एक ॲनिमलचं नाव घे. मला सांगू नकोस हा.
आठवलं.
घेतलं?
हां.
तर थांब, मी तुझा फेस बघून मी विहानचं माइंड रीड करून ते या चीटवर लिहिते. हम्म, हम्म, हम्म. ही बघ, आता मी याच्यावर एक ॲनिमलचं नाव लिहिलं आहे, जे की आपण फोल्ड करून इथे विहानच्या हातात ठेवू.
हां. हां. हां.
फोल्ड केली आपण विहानच्या हातात. आता काय होतं ते ॲनिमल?
कॅट.
कॅट, बरोबर. काय नाही, आता मला एक बॉयचं नेम घे तुझ्या मनात. घेतलं? नाही बघायचं, मी काय ते बघते विहानचा फेस आता. आणि हां, इथे नाही बघायचं. सो ही चिठ्ठी पण फोल्ड केली आणि ही विहानच्या हातात. आता काय होतं त्या बॉयचं नेम?
राम नाही, राज राज राज.
राज. राज, ओके.
हां.
ते मला माहिती नाही चिठ्ठीत काय. मग त्याच्यानंतर मला आता एक कार्टूनचं नाव सांग, मनात मनात घे तुझं फेवरेटवालं.
हा, किती?
हम्म. लगेच समजलं मला कार्टून कोणतं आहे.
थांब थांब. हा, समजले.
झालं ना? आता बघा, हे विहानच्या हातात. काय होतं कार्टूनचं नाव?
कार्टूनचं नाव
हां,
कार्स.
कार्स.
हां.
Cars cartoon. मग
Crazy and the Lemmings.
Lemmings, Greasy and the Lemmings. मला माहिती नाही चिठ्ठीत काय आहे. आता लास्टचा क्वेश्चन, असा सरळवाला ॲरो का खालचा ॲरो, कोणता पाहिजे तुला?
सरळ सरळ.
म्हणजे वर जाणारा.
व मनात घे तुझ्या.
हम्म, सांगू नको.
हम्म.
वर जाणारा की खाली जाणारा?
वर जाणारा की खाली जाणारा?
हां हां.
हम्म. हम्म. बघायचं ना.
Yeah.
व्यवस्थित व्यवस्थित.
हम्म. तर आता हम्म, बघायचं नाही. सो याच्यात मी एक ॲरो काढलाय.
हा
आता आपल्याला मला चिठ्ठ्या दे. हे फोर चिठ्ठ्या आहेत.
हा.
वन टू थ्री फोर.
काय नाही.
आता याच्यावर फूक मार. आता मी मारते हे चिठ्ठ्या.
आता ते थांबव आणि मागून घेऊ, बॅक कॅमेऱ्याने घेऊ.
आता नको घे. आता एक चिठ्ठी उचल यातली.
याच्यात हा
हम्म, पुढे पुढं नाही,
तू दिसत नाही कॅमेऱ्यात, दिसत नाही.
चिठ्ठी उचल. काय लिहिलंय त्यात सांग. ग्रीझी अँड the लिमिंग्स, जे विहांनी
जवळ जवळ नका.
कार्टून चूज केलेलं, बरोबर आहे का?
हा हा.
हेच होतं ना? आता हे खोल. हे काय आहे बघू आपण. Cat Animal हेच घेतलेलं ना तू?
cat. हम्म हम्म
मग त्याच्यानंतर ॲरो घेतलेला तू? नाही. नाव राज
हम्म राज.
आणि ॲरो वरचा जो तू घेतलेला.
हा.
आणि अशा तऱ्हेने मी विहानचं माइंड रीड केलेलं आहे आणि तेच विहाननी ठरवलेलं होतं.
कसं वाटली माझी रील?
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.